नमस्कार, मी rajendra salokhe. आज आपण निम्झो इंडीयन डिफेन्स या ओपनिंगबद्दल माहिती घेणार आहोत. हा जो डिफेन्स आहे हा ॲरॉन निम्झोविच नावाचे ग्रँडमास्टर होते आणि त्यांनी तो डेव्हलप केला, पॉप्युलराईज केला. आता जेव्हा आपण इंडियन डिफेन्स बऱ्याच वेळा म्हणतो, त्या इंडियन डिफेन्समध्ये बिशप जो आहे उंट, तो फियांचेटो केला जातो. तर फियांचेटोबद्दल जास्त माहिती फियांचेटोवरच माझे काही यापूर्वी व्हिडिओ केलेले आहेत, ते बघा. पण फियांचेटो म्हणजे घोड्याच्या समोरचं प्यादं एक घर वर घेतलं जातं आणि त्याच्या जागी उंट आणला जातो, त्याला फियांचेटो असं म्हणतात. पण निमझोविचने थोडं जागा ठेवली आहे, तर त्याच्यात फियांचेटो थोडा उशिरा करता येतो किंवा केलाही जात नाही, अशा तऱ्हेने तो त्यांनी डेव्हलप केलेला आहे. आता निम्झो इंडियन डिफेन्सची बरीच E20 ते E59पर्यंत व्हेरिएशन आहेत, पण आपण जास्त कॉमन जी तीनच व्हेरिएशन आहेत ती इथे बघणार आहोत. तर हे पहिलं व्हेरिएशन बघा, D4नी चालू होतं, क्वीनच्या पुढचं पॉन हे करून. तो काळा खेळाडू F6 खेळतो, नाईट टू F6. हा C4 खेळतो, म्हणजे इथे ह्याच्या D5ला प्रतिबंध करण्यासाठी त्याने हे केलं, हे पुढे केलेलं, म्हणजे वजिरा पुढचं जर याने दोन घर केलं तर मारून टाकायचा असा उद्देश त्याचा आहे. तर तो राजा पुढचं एक घर खेळतो, E6. नंतर हा नाईट टू C3 आणि हा बिशप आणून या नाईटला पिन करतो. इथे ओपनिंग संपतं, याच्या पुढे आपला डाव जो काय असेल ते सुरू केला जातो. हे थोडंसं वेगळ्या प्रकारे पण खेळलं जातं, की मी सुरुवातीला तसंच करायचो, मला जरा लक्षात ठेवायला डिफिकल्टी व्हायची, म्हणून थोडं वेगळं असं की हा D4 खेळल्यानंतर हा पहिल्यांदा राजाच्या पुढचं प्यादं वर घेतो. हे ते तिथे कसं आपण दाखवला, घोडा पहिल्यांदा इथे F6ला घेतला होता, त्याऐवजी राजाच्या पुढचं प्यादं हे करतो. कारण माझे दोन आवडते डिफेन्स, एक फ्रेंच डिफेन्स आणि निम्झो इंडियन. नाही मी फारसं खेळत, पण खेळावा अशी इच्छा असते तर मी हे लक्षात ठेवायचं की त्याने काही खेळलं तरी आपण राजाच्या पुढचं एक घर टाकायचं. त्यामुळं तो मला असं उलट्या पद्धतीने हा लक्षात राहायचा. तसे पण खेळतात लोक की घोडा नंतर इथे आणतात आणि प्यादा आधी इथे आणतात. याला पण त्याने E20 nimzo Indian defence असंच म्हटलेलं आहे.
तर हा मग हे प्यादं नेहमीप्रमाणे होतं, याच्या चाली त्याच आहेत आणि हा घोडा नंतर आणतो, म्हणजे आपण आधी घोडा आणला मग प्यादा आणलं. हां, लक्षात ठेवायला हे सोपं जातं की तो जरी राजाच्या पुढचं दोन घर खेळला किंवा वजिराच्या पुढचं दोन घर खेळला तरी आपण राजाच्या पुढचं एक घरच खेळायचं आहे. मग तो ह्याने जर E4 खेळलेला असेल तर तो फ्रेंच डिफेन्स होतो आणि जर त्याने D4 खेळलेला असेल तर तो nimzo indian होतो. हा घोडा आणतो आणि हा याला पिन करतो. या नेहमीप्रमाणे निम्झो इंडियनचं E20 variation आहे. दुसरं जे याच्यामध्ये पॉप्युलर आहे ते nimzo indian 4E3 म्हणतात. पुढची चाल वेगळी आहे, इथपर्यंत सेम आहे. घोडा आणला, इथे उंट आणला, ह्याच्या पुढचा जे आहे तो E3 खेळतो. हा राजाच्या पुढचा एक घर घेतो पांढरा, म्हणजे याला रुबेनस्टाईन व्हेरिएशन असंही म्हणतात किंवा ऑफिशियल नाव nimzo indian 4E3 असं आहे. E40 याचं कोड आहे. हे एक कॉमन आहे. आणि शेवटचं क्लासिकल व्हेरिएशन, सुरुवातीच्या चाली या तशाच आहेत पिन करेपर्यंत, फक्त हा वजीर इथे आणतो C2ला. हे क्लासिकल व्हेरिएशन झालं. तर वजीर C2ला ठेवल्यामुळे आता या समजा उंटाने जर घोडा मारायचंच ठरवलं तर डबल पॉन न करता वजीराने मारू शकतो एक, किंवा H7वर तोप डागून ठेवणे हा एक त्याचा उद्देश आहे की त्याने कॅसल केला तर नंतर त्या F7वर अटॅक करायला आधीपासूनच वजीर तिथे आहे. म्हणजे बऱ्याच वेळा तो अटॅक असा केला जातो की हे पॉन वरती घेतलं जातं, हा उंट इथे D3ला आणून उंट आणि वजीर हे बॅटरीमध्ये आणले जातात आणि मग याच्यावर मारा केला जातो. तशी ही जी तीन आहे ती मोस्ट कॉमन व्हेरिएशन्स आहेत. आता आपण एक खेळ ह्याच्यात झालेला बघूया. हां, कॅपाब्लँका वर्सेस मॅटिसन यांच्यामध्ये हा हे झालेलं आहे, हा खेळ झालेला आहे. हे निम्झो इंडियनचे सुरुवातीच्या चाली या अशा आहेत, या कॉमन आहेत. याच्यानंतर हा C2 खेळला, म्हणजे शेवटचं दाखवलेलं व्हेरिएशन त्याप्रमाणे. हा C5 खेळला, तर याला त्यामुळे nimzo indian classical 4C5 असं म्हणतात. E38 याचा कोड आहे. हा क्वीननी मगाशी मी सांगितल्याप्रमाणे याच्यावर अटॅक करून ठेवलेला आहे H7वर आतापासूनच. हे पॉन तो मारून टाकतो, D cross C5 करतो.
हा नाईट टू C6 घेतो, म्हणजे नाईटनी या बिशपला त्याने प्रोटेक्शन दिलं. आत्ता काही बिशप कुठून मरत नाही आहे, पण तो नाईट तिथनं बाहेर काढणे हा पण एक उद्देश आहे. नाईट टू F3 हे आहेत म्हणजे कॅसलसाठी मोकळं करणं. याने हे पॉन मारून टाकलं C5चं. आता बिशप म्हणजे हँगिंग झालं, त्याला आता काही सपोर्ट नाही आहे सध्या, पण तो मरत पण नाही. बिशप टू F4 खेळला. याने हा बिशप आपला इथे डेव्हलप करून घेतला आणि क्वीनला इथे काढायला पण त्याच्यामुळे थोडीशी मुश्किल झाली. हा D5 खेळला. हे एक हँगिंग पॉन आहे, याला त्याने थ्रेटन केलं. त्याने त्याच्याकडे लक्ष न देता लक्ष दिलं आहे, म्हणजे याने हे उंटाच्या पुढचं प्यादं E3ला घेतल्यामुळे हा उंटाचा सपोर्ट याला निर्माण झालेला आहे पॉनला. क्वीन याने E5ला आणली, म्हणजे या घोड्याला पिन करून टाकलं. बिशप E2ला त्याने घेतला, म्हणजे कॅसल करायच्या उद्देशाने रिकामं करावं म्हणून. याने हा उंट पण इथे आणलं, म्हणजे ही बॅटरी तयार केल्यावर ह्याच्यावर अटॅक केला आहे. म्हणजे आता उंटाने घोडा मारला आहे, पॉननी उंट मारला की हा वजीरांना नाही मारू शकत, पण याने कॅसल करून टाकलं. याने बिशपने ते नाईट मारून टाकला. उद्देश हा की याचा असं जर याने मारलं तर ते डबल पॉन होईल. हे डबल पॉन झालं याचं. आता काळ्या खेळाडूने कॅसल केलं आहे. हत्ती याने इथे आणला. बी फाईल सेमी ओपन आहे, इथे एक पॉन आहे आणि शिवाय वजिराला थ्रेट देता यावं म्हणून पण त्याने आणलाय तो. वजिराने खाली घेतला A3ला, रूक याने D1ला आणला. ही पण सेमी ओपन आहे, म्हणजे ही ओपन होण्याची वाट बघत याने जर हे मारलं तर ती फाईल ओपन होते, म्हणजे ओपन फाईलच्या इथे आधीच खाली त्याने रूक आणून ठेवलेला आहे.
B6 खेळला, हे पॉन एक गर खेळला. आता हे C cross D5 याने केलं, त्याने घोड्याने मारलं, नाईट क्रॉस D5. आता ही फाईल ओपनच झाली आणि नाईट टू G5 घेतला, म्हणजे इथे आता थ्रेट आहे H7ला. हा वजीर आधीच घेतला होता, त्याचा आता फायदा इथे होण्यासारखा आहे की घोड्याने इथे घेतला, मेटिंग थ्रेटच आहे. म्हणजे जर दुसरं ह्यांच्या लक्षात नाही आलं तर ह्या वजीराने H7चं पॉन मारून ते मेटच होते, पण ते तसं होऊ देणार नाही तो. याने पॉनमध्ये आडवं घातलं F5ला, बिशप F3ला घेतला. हे दोन घोडे त्या बिशपच्या अटॅकमध्ये येतात. यांनी क्वीन C5ला घेऊन अगदी दोन्ही घोड्यांना एका क्वीनने प्रोटेक्शन दिलं. पॉन C4ला घेतलं, knight B4, queen B3, queen B3, E5, म्हणजे इथे बिशपला थ्रेट दिली. याने ह्याला नाईटला थ्रेट दिले, म्हणजे याने हा बिशप घेतला की हा नाईट घेणार आहे, त्यासाठीच त्याने क्वीन तिथे आणली. क्वीन पण आहे, हत्ती पण आहे. आता ह्याच्या पुढे काय झालं की इथे कुठेतरी त्या रिझाईन केलेलं आहे. कोण जिंकू ते आपण आता बघू. तर पुढचा जो गेम आहे हा मी म्हणजे कॉम्प्युटरला तो गेम देऊन पुढच्या मूव्ज काढलेले आहेत, तर त्यामुळे ह्यात त्यांच्या कॅपाब्लँका आणि मॅटिसनच्या मूव आहेत असं काय नाही, कॉम्प्युटरच्या मूव आहेत. नाईट त्यांनी इथे A6ला घेतला, बिशप क्रॉस C6 केला, हा नाईट मारून टाकला. आता हा नाईट मारल्यानंतर ती क्वीन त्याला वरती हलवायला लागते. क्वीन वरती हलवले की कदाचित हे पॉन वर जाऊन इकडून परत असा चेक बसू शकतोय, पण त्याने मारलंच क्वीनने, पॉन वरती घेतलं, चेक बसला, बिशप त्याने मध्ये घातला आणि नाईटने तो मारून टाकला.
या नाईटने त्याने पॉन मारलं, नाईटनी नाईट मारून टाकला. H8ला त्याने किंग घेतला, कारण इथे आता ह्याला दोन थ्रेट आहेत, हा बिशप पण मरतोय, हा नाईट पण मरतोय. हां, त्यातला एक काहीतरी त्याला सेव्ह करायचं आहे. नाईट त्याने E6ला घेतला म्हणजे रूकवर थ्रेट दिली ती, याने बिशप मारून टाकला. हा रूक मारायला दिलाय पण तो करत नाही सध्या, त्याच्या डोक्यात वेगळ्या मूव्ज आहेत. हा रूकने क्वीनला थ्रेट केलं, क्वीन तिकडे गेली E8ला. आता याने मारून टाकला, क्वीननी F8ला मारून टाकला. नाईट हे पॉन क्रॉस केलं त्याने, क्वीन E7ला आली. हा रूक परत त्याने E1ला घेऊन क्वीनला थ्रेटन केलं, क्वीन D7ला आली. परत या रूकने थ्रेटन केलं, क्वीन C6ला आली. क्वीन याने F7ला घेतली. आता F7ला म्हणजे हा जर रूक खाली त्याने आणला पण त्याला डबल हेच आहेच हा, त्यामुळे क्वीन अशी मेंटेन केले की डबल सपोर्ट आहेच या रूकचा आणि या क्वीनचा सपोर्ट आहे. म्हणजे तसं तो घेणं अवघड आहे. एक करता येईल की हा ह्याच्या लेवलमध्ये जर हा रूक आणला इथे 7व्या रँकला तर इकडे मारून असं मेट करायची एक शक्यता त्याच्यामध्ये आहे. म्हणून याने H6ला पॉन हलवला. हा रूक त्याने वजीराला थ्रेटन केला, वजीर C5ला घेतला, डबल रूक केले याने E1वर. क्वीन त्याने F8ला टाकली, त्याने रूकमध्ये घातला. आता तो रूक मारण्याशिवाय काय इलाजच नाही. रूकने रूक मारला, रूकने रूक मारला, क्वीनने मारला आणि क्वीन मारून टाकली पांढऱ्याने E8ला. किंग H7ला घेतला आणि हे त्याने A4 चालवलं. आता काय म्हणजे काळ्याच्या दृष्टीने काय खेळण्यात अर्थच राहिलेला नाही आहे.
त्यामुळे ह्या ठिकाणी तरी काळ्याला खेळ सोडूनच दिला पाहिजे. मग पुढच्या मूव्ज बघत बसण्यात काय अर्थ नाही, म्हणून मी पण इथेच इथपर्यंत सोडून दिलेला आहे. तर अशा तऱ्हेने हा खेळ निम्झो इंडियनमध्ये झालेला आहे. बघत राहा व्हिडिओज. आता मी असं माझ्या डोक्यात एक आयडिया आले की nimzo indian जर कॉम्प्युटरला खेळायला दिला तर काय होईल, असं मी दोन्ही पांढरे आणि काळे दोन्ही कॉम्प्युटर असा एक पुढे खेळलेला गेम आहे. आणि पुढे तशाच थोड्याशा सेरीज मी निर्माण करणार आहे. सिसिलियनचा पण मी एक तयार केला आहे की दोन्ही बाजूनी कॉम्प्युटरच खेळणार तर तो कसा खेळेल. असे काही व्हिडिओ मिळतात आपल्याला ह्याच्यावर, हां, पण ते काही मी स्वतः कॉम्प्युटरला खेळायला लावून तयार केलेले आहेत. तर बघत राहा, लाईक करा, शेअर करा, रिमार्क द्या, वाटल्यास अनलाईक करा. धन्यवाद.